हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आणि आज बघा परत कांदे लावायचं काम चालू आहे. तर ऊसात कांदे लावायचं काम चालू आहे. ऊस पण लावलेला आहे याच्यात आणि पुढं पसरलेलं आहे. एवढ्या जागेत आम्ही खोली केली होती दोन खांडं, त्याच्यामुळे इथं ऊस दिसत नाही तुम्हाला. तर वावरात आल्या आल्या पाणी सोयीला लावूस तर तोपर्यंत जुड्या बिड्या पसरून एंड करून आम्ही उभा राहिलो होतो. आणि हे पारते साईडला कडीला ऊस दिसतोय ना, तिथपर्यंत लावीत जायचं आहे. तर आज सगळे टाबरं टुबरं सगळे आमच्या संघ होते. टाबरांचं चाललं लगेच आल्या आल्याच पाण्यात खेळायचं काम, कारण त्यांना घरी कोणी सांभाळायला नव्हतं म्हणून त्यांना पण घेतलं होतं पोरींनी. तर आर्नव तर इतका पाण्यात चिखलात खेळला, रुद्र पण आणि आर्नव पण, विचारूच नका. पूर्ण रुद्र तर ओळखू येत नव्हता, एवढा चिखलाने भरला होता. आणि सकाळ सकाळ गेल्या गेल्या थोडेसे एक 5-10 मिनटंच फक्त चांगले राहिले, ते लगेच त्यांनी चिखलात खेळायला सुरू केलं. तर बघा अर्णव कसा बसला आहे तिथं. आणि इथं चाललं आहे आमचं कांदे लावायचं काम. तर पुढं मागचे दोन खांड लावून पुढच्या ह्याच्यात आलो होतो. साईड तिकडं ऊस पसरायचं काम चालू आहे, ऊस बुजायचं, आणि इकडं कांदे लावायचं पण काम चालू आहे आमचं.
हे जुडे राहून दे, नंतर काम आहे.
पाठीमागं आबा ऊस दाबीत येत. सगळे कामं एकत्र चालू आहे इथं. आणि कांदे बघा, ऊसा म्हणजे डबल पीक घेतलंय. तर आधी ऊस पण दाबलाय आणि कांदे पण लावले तर साईडने, दोन्ही साईडने एक एक हे. तर एक पात लावून पाठीमागं पाणी प्यायला जायचं होतं, पण पाणी लई लांब होतं तिकडच्या कडीला, त्याच्यामुळं मग जावा का नाही जावा चाललं होतं. ढेकळं पण लय होते, पण तहान लागली होती, तर जावा तर लागतच होतं.
चल.
प्राजक्ता इकडच्या दंडाला लावित होती थोडंसं, म्हणली दंड हातात रोप आहे तर दंड लावित जाऊ. तर 2-3 दिवसापासून आहे ना सारखं कांद्याचं काम चालू आहे. आणि पाण्यात गेलं ना काय होतं, मोबाईल घेता येत नाही हातात. तर आर्नव चिखलात बसलेला होता, त्याला मी उठ म्हणत होते, तर ते म्हणत होता त्याच्या आईला, मै बघ निर्मल मावशी माझा नुसता व्हिडिओच काढीत्यात.
नाही, घरी जायचं ना मग रुद्राबरोबर.
त्याला म्हणलं तुझा फोटो काढून मी स्टेटसला टाकणार आहे. तर ते म्हणतो स्टेटस ते फोटो नाही आहे, व्हिडिओ काढून राहिले तुम्ही. आणि चिखलातच खेळू राहिलाय. तर आम्ही नंतर आलो मग संध्याकाळी शेजारी हळद होती, तर दिवसभर कांदे लावले आणि संध्याकाळी आलो हळदीला. तर इथं बघा हळदीचा धिंगाणा, त्यांनी आम्हाला पण हळद लावली आणि फोटो काढ म्हणत होत्या. तर आम्ही सगळ्यात एक फोटो घेतला आणि व्हिडिओ पण घेतला मी. आणि इथं आहे ना नवरी पण इथलीच होती आणि नवरदेव पण इथलाच होता. तर आम्ही नवरदेवाकडं 5 मिनटं येऊन उभा राहिलो, नंतर इकडं नवरीकडं आलो, तिथं पण 5 मिनटंच उभा राहिलो होतो थोड्या वेळ. पण नवरदेवाला हळद लावायला नाही गेलो वरती स्टेजवर, नवरीला गेलो.
हळद लावायला. तर इथं नवरीला हळद लावायचं काम चालू आहे. इथं पण आम्हाला भरपूर असं भरवलं त्यांनी, सगळ्यांनी हळद लावली. तर आता प्राजक्ता काकी गेल्या, माझ्या हातात मोबाईल होता, मी म्हणलं तुम्ही जाऊन या, नंतर मी जाते. तर त्या दोघी गेल्यात वरती स्टेजवर. आणि याच्यात काय होतं, बॅक कॅमेऱ्याने ना व्यवस्थित ते व्हिडिओच नाही निघत, त्याच्यामुळं मला शक्यतो बॅक कॅमेऱ्यात येऊशीच नाही वाटत. पण आता कधी कधी नविलाजाने जावं लागतं. तर मग मी गेले इथं नंतर तिला व्हिडिओ ते हळद लावायला. मी पलीकडल्या साईडने उभा राहिले होते व्हिडिओच्या धोरणाने, पण मग ते फोटोग्राफर मला इकडून व्हा, तर मग परत इकडून झाले. तर यांचे ना लई हे असतं आम्हाला तिथं शेजारी शेतनं राहिला तर प्रत्येक कार्यक्रमाला बोलवणार. तिथं गेलं ना तर हे करा, फोटो काढा, हे करा, ते करा. आम्ही जाऊन फक्त साईडला उभं राहून मागं येणार होतो, पण तिथे गेल्यावर त्यांनी आम्हाला सगळ्यांनी हळद लावली. आम्हाला नव्हतं माहिती आम्हाला पण ते हळद लावते म्हणून, कारण माणूस काय म्हणतं, जे समजा नातेवाईकाची थोडंसं हे नाही वाटत माणसाला, तसं इकडं दुसऱ्याची म्हणलं ना माणूस थोडं नुसतं लांब जाऊन बसतं, पण यांनी आम्हाला हळदीने एवढं भरवलं होतं ना. नंतर आम्ही घरी निघून आलो. तर इथं बघा नवरदेवाच्या साईडचे मरणाचे नाचू राहिले, तर हळदीने फुल भरले तर तोंडन ते त्यांचे. तर नवरदेवाची बहीण माझ्याकडे पाहून नाचत होती, हा की ही साईडची. अगोदर स्टार्टिंगलाच मला म्हणे व्हिडिओ चालू करा, आणि नाचली होती माझ्याकडे बघून, तुम्ही अगोदर तर बघितलंच असेल. आणि नंतर मग मी कॅमेरा फिरवलं, तिचं लक्ष तिकडं गेलं, तिकडं गेलं तिने. तर इथं पण एवढे नाचलेत ना बापरे. आता ती एक प्रथाच निघली, कारण हळद म्हणलं ना तर DJ असणारच, आणि DJ असला म्हणजे सगळे नाचणारच. कारण अजून तरी काही काही ठिकाणी नाही आहे बरं का, बाया नाही नाचत, पण आमच्या इकडं नाचतात. तर इथं पण भरपूर असं म्हणजे पोरी बहिणी भावजाया ह्या अशा नाचतातच. तर इथं बऱ्याच वेळ उभा राहिलो, बांगड्या भरायचं पण काम चालू होतं. मग बांगड्या भरायला तिथं आम्ही टिपूनच ठेवल्या, भरल्या नाही. आणि तरी आम्हाला घरी यायला 7, 7:30 वाजले होते, 7:30 7:45 झाले होते. मी गाडी नेली होती, गाडी निम्म्या वाटात वरती वरच्या घोडक्याच्या वस्तीवर लावली आणि तिथून मग आम्ही सगळ्या संगच पै पै गेलो. आणि येताना मग मला इकडे यायला जोडीदार कोण नव्हतं, मग येताना मला गाडीवर यायला सोपं झालं. तर एवढा म्हणजे एक माणूस म्हणतो ना, जीवनात आनंद पण असला पाहिजे. तर दुःखाचे क्षण येतात, कधी आनंदाचे क्षण येतात. तर हे व्हिडिओ ना क्लिप माझ्याकडून मागं पुढं टाकण्यात झाली. नवरदेवाकडची एक पडली, नवरीकडची एक पडली. तर इथं नवरी बघा याला वडिलांना बघितलं तिच्या, तर तिला रडायला आलं. पार्लरमधून मेकअप करून आली होती. रडू नको म्हणून सांगत होते सगळे, पण ती रडल्याशिवाय राहत नव्हती. तर इथं बघा, नवरीची आई आम्हाला म्हणत होती बांगड्या भरून घ्या, तर म्हणलं हा घेऊ. आणि त्यांनी लगेच केलं का हळदी कुंकू ते म्हणजे एवढे हे करतात ना, त्यांना आपले मराठीचे लोक गेले तर त्यांना खूप आनंद होतो. इथं बांगड्यावाल्या त्यांच्यापाशी कुणीच नव्हतं, त्या हळद पाहत बसल्या होत्या, त्या ओळखीच्याच होत्या. नवरी होणं एवढं सोपं नसतं. नवरी होणं म्हणण्यापेक्षा मुलगी होणंच एवढं सोपं नसतं. त्या पोरीच्या डोळ्यात पाणी बघून इतकं पोटात कसं तरी झालं ना, कारण आपण पण एक दिवस आपल्या आईवडिलांना सोडून कुणाच्या तरी घरी न ओळखी घरी आलेलो असतो आणि ते थोडं मग आपल्याला आपले क्षण आठवतात. तर एवढी हळद म्हणजे आम्ही नाही खेळलो, आम्ही नाही लावली शक्यतो कोणाला. आम्ही फक्त एक दोन जणीलाच, आमचे जास्त रिलेटिव्ह आहेत त्यांनाच लावली. पण त्यांनी सगळ्यांनी आम्हाला हळद लावली. आणि इथं पुष्पाताई माझ्याशी बोलत होत्या, त्या म्हणत होत्या बाईच्या हळदीला आली नाही. तर त्यावेळेस नेमकं लय पाऊस झाला होता, नदीला पाणी आलेलं होतं, पूल फुटला होता, त्यांच्या बाईच्या हळदीला जायलाच झालं नाही. तर त्या बघा दोघीही जावा मला हळद चोळू राहिलं होता. आणि मी त्यांना सांगू राहिले पाणी किती होतं तेव्हा नदीत यायला कसं यायचं होतं, तर हसत होतं. आता पहिले आम्ही एकत्रित कामाला राहायचो, पण आता सध्या त्या कुठं असतात काय माहीत. आणि त्यांची आमची सध्या ह्या वर्षी फाटाफुटच झाली, आता बऱ्याच दिवसाची आम्ही एकत्रित नाही. तर ह्या बघा शिक्षक आहेत शाळेवर, पण इतक्या फ्रेंडली बोलायला ना, लगेच हळद बिळद आणून लावली आम्हाला. आणि ही नवरीची बहीण, तर ती म्हणे माझा घ्या ना हो, तर त्यांचा घेतला थोडा. तर माझी नेमकं अंगावर होती गुलाबी साडी, मला हळदीचे डाग पडायची भीती वाटत होती. मला असं वाटलं की आपण काय जाऊन फक्त बाजूला उभं राहणार, पण त्यांनी सगळ्यांनीच हळदीने.